नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
गणपती हे आराध्य दैवत म्हणून ओळखले जाते. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणरायाची विधिवत प्रतिष्ठापना करून त्याची मनोभावे पूजा केली जाते. गणेशोत्सवाचे महत्त्व लक्षात घेऊनच लोकमान्य टिळक यांनी स्वातंत्र्यप्राप्तीसाठी लोकसहभाग महत्त्वाचा मानून त्याला सार्वजनिक रूप दिले. कोणताही उत्सव साजरा करताना पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. गणपती विसर्जित केल्यावर गणपतीच्या मूर्तीची आणि निर्माल्य याची होणारी दशा आपण पाहतोच. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जलप्रदूषण होते. या साऱ्याचा विचार करून जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष अध्यक्ष श्री रवींद्र गोडविंदे यांच्या मार्गदर्शनाने जीवनदीप महाविद्यालय गोवेली राष्ट्रीय सेवा योजना विभाग अंतर्गत अनंत चतुर्थी या दिवशी श्री गणेशाच्या मूर्तीचे विसर्जन करताना NSSच्या स्वयंसेवकांनी टिटवाळा हनुमान मंदिरजवळ निर्माल्य संकलन करून पाण्याचे होणारे प्रदूषण रोखण्यासाठी मदत केली. यासाठी जीवनदीप शैक्षणिक संस्थेच्या संचालिका सौ स्मिता गोडविंदे, संचालक प्रशांत गोडविंदे, प्राचार्य डॉक्टर KB कोरे, उपप्राचार्य हरींद्र सोष्टे या मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. तसेच यावेळेस NSSच्या कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक दिनेश धनगर व प्राध्यापिका अपर्णा जाधव, प्राध्यापक, कर्मचारी, NSSचे स्वयंसेवक यांनी उपस्थित राहून पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी हातभार लावला.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत राहा ठाणे जीवनदीप वार्ता.